नमस्कार सर्वांना, RG academy या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचे सहर्ष स्वागत करते. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहणार आहोत सर्वनाम. मग सर्वनाम म्हणजे काय, त्याची व्याख्या काय आहे, त्याचे पडणारे उपप्रकार, तर तुम्ही यामागील व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या, कारण मी प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक सर्वनामाचा प्रकार तसेच सर्वनाम म्हणजे काय हे प्रत्येक सेपरेट सेपरेट घेतलं गेलेलं आहे, कारण व्हिडिओ मोठा होत आहे खूप म्हणून. चला तर मग आज आपण सर्वनाम त्याचा तिसरा उपप्रकार आहे संबंधी सर्वनाम आणि प्रत्येक परीक्षेसाठी उपयुक्त असं हे व्याकरण आहे. मग संबंधी सर्वनाम म्हणजे काय, चला तर याची व्याख्या म्हणजे सर्वनामाचा कितवा उपप्रकार आहे, हा तिसरा आहे. मग पहिला उपप्रकार कोणता आहे तसेच दुसरा कोणता आहे हे मागील व्हिडिओमध्ये आपण घेतला आहे. मग तिसरा आहे संबंधी सर्वनाम. मग संबंधी सर्वनाम म्हणजे काय, तर वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शविणाऱ्या सर्वनामांना काय म्हणतात, सॉरी संबंधी सर्वनाम असे म्हणतात. संबंधी सर्वनाम म्हणतात. व्याख्या लिहून घ्यायची आहे आणि ट्रिकने कशी लक्षात ठेवायची आहे आपण उदाहरणातून घेणार आहोत. आता संबंधी सर्वनाम म्हणजे काय, तर वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शविणाऱ्या सर्वनामांना संबंधी सर्वनाम असे म्हणतात. मग उदाहरणार्थ याचं उदाहरण घेऊया आपण. जे चकाकते ते सोने नसते. जे चकाकते ते सोने नसते. मग सांगा पाहू या वाक्यामधील, या उदाहरणामधील संबंधी सर्वनाम कोणता आहे, सांगा पाहू. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करायचं आहे. जे आणि ते हे काय आहेत, संबंधी सर्वनाम आहेत. चला आणखीन एक उदाहरण घेऊया. आता या दुसऱ्या उदाहरणाचं कमेंट बॉक्समध्ये तुम्हीच उत्तर टाईप करायचं आहे. जे पेराल ते उगवेल. जे पेराल ते उगवेल.
चला पटपट कमेंट बॉक्समध्ये टाईप करा याच्यामधील कोणतं संबंधी सर्वनाम आहे, म्हणजे माझ्या लक्षात येईल की तुम्हाला संबंधी सर्वनाम समजला आहे, जे आणि ते. मग संबंधीवरून लक्षात ठेवायचं आहे की वाक्यात पुढे येणाऱ्या दर्शक सर्वनामाशी संबंध दर्शविणाऱ्या सर्वनामांना काय म्हणतात? संबंधी सर्वनामे असे म्हणतात. आणखीन एक उदाहरण घेऊया म्हणजे तुमच्या लक्षात येईल. मग तिसरं उदाहरण आहे, जो करेल तो भरेल. जो करेल तो भरेल. चला सांगा पाहू कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आता या प्रश्नाचं उत्तर. मग संबंधी सर्वनाम कोणता आहे? जो आणि तो. हे काय आहेत तर संबंधी सर्वनामे आहेत. चला तर आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सर्वनामाचा चौथा उपप्रकार पाहणार आहोत, तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.